तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 तुकाराम.
बांधलेलं होतं, त्यांना झाडापासून मुक्त केलेलं आहे. आणि पुन्हा या वाल्या कोड्याने नारदाच्या चरणावर आपलं मस्तक ठेवलं, नमस्कार केलेला आहे आणि शरणागती केली. महाराज, या भवसागरातून माझा उद्धार करा, या पाप कर्मातून माझी मुक्तता कशी होईल? वास्तविक भगवंताने मला सुंदर दुर्लभ असणारा नरदेह, अरे याला पश्चाताप झालेला दिसतोय आणि अनुताप तीर्थी झाला, नावनी मग आतू आला. ऐका, तो शुद्ध होतो, तो पवित्र होतो. शेताची नांगरटी चांगली केलेली असेल, ऐका, शेताची नांगरटी जर चांगली केलेली असेल तर त्या शेतामध्ये पाऊस पडल्यानंतर बीज आपल्याला पेरता येतं. आणि वखरटी नांगरटी जर केलेली नसेल तर त्या शेतात काय पेरता येईल आपल्याला? काही पेरता येत नाही. नांगरलेलं दिसतंय, आता आपल्याला याच्या शेतात बीज पेरायला काही हरकत नाही. नारद महर्षी म्हणतो, हे वाल्या कोळी, अरे तुला पश्चाताप झाला नाही, तुला हे मिळण्याकरता या सगळ्या पापाच्या डोंगरच्या डोंगर तुझे जे तयार झालेले आहे, या सगळ्या पातकातून निवृत्त होण्याकरता, तुझ्या सगळ्या दुःखाची निवृत्ती होण्याकरता मी तुला अगदी सोपा बीज मंत्र सांगणार आहे. आणि त्या बीज मंत्राचा तू जर अखंड जप केला, हे वाल्या कोळी, तू चिंता करू नको. मग वाल्या कोळी म्हणतोय, महाराज लवकर सांगा ना, तुमचा बीज मंत्र कोणता आहे तो मला लवकर सांगा. मग त्यावेळी नारद महर्षींनी सांगितलं, हे वाल्या कोळी ऐक, तो मंत्र जर कोणता असेल तर ऐक, राम या मंत्राचा तू अहोरात्र जप कर, म्हणजे तू शुद्ध होईल. जपता हरी नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पाप. महाराज, माझ्याकडून या नामाचा जप होणार नाही. त्याने कबुली देऊन टाकली. या वाल्या कोट्याने कबुली देऊन टाकली, महाराज माझ्याकडून या नामा.